नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे परभणी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 1750 क्विंटलची, किमान दर भेटले 7375 रुपये, कमाल दर भेटले 7515 रुपये आणि सर्वात दर भेटले 7475 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 5200 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7520 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. पुढची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 410 क्विंटलची, किमान दर भेटले 6325 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. पुढची बाजार समिती यावल जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 6250 रुपये, कमाल दर भेटले 7170 रुपये आणि सर्वात दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 1140 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7460 रुपये आणि सर्वात दर भेटले 6400 रुपये, 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 81 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे. वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7025 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.